नमस्कार, मी Sanjay Awate. कारण राजकारण या कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. ajit pawar आता मात्र एकदमच आक्रमक झालेले दिसत आहेत. म्हणजे ajit pawar हे आक्रमक आहेतच, पण आता बारामतीमध्ये जाऊन वारंवार भाषण करून ज्या प्रकारची भाषा ajit pawar वापरतायत याचा अर्थ स्पष्ट आहे की आता पवार विरुद्ध पवार ही कुस्ती सुरू झालेली आहे. अजित पवारांनी थेटपणे मध्यंतरी एक भाषण केलं. आज ते जे बोलले सगळ्या बूथ कार्यकर्त्यांना, त्यामध्ये तर त्यांनी जी भाषा वापरली की आम्ही तुमच्या पोटी जन्माला आलो नाही म्हणून आमच्यावर ही वेळ आली, पण तुमच्या सख्या भावाच्या पोटी जन्मलो ना, या प्रकारची भाषा. एवढंच नाही, सेल्फी काढणं, संसदेमध्ये भाषण करणं म्हणजे विकास नाही. अशा खासदारांपेक्षा मी जो खासदार देईन आत्ता तो अधिक विकास करेल. थेट सुप्रिया सुळेंवर अगदी या प्रकारची टीका आत्तापर्यंत ajit pawar फारसे करत नव्हते, आता मात्र हे ठरलंय. याचा अर्थ हे स्पष्ट आहे की आता बारामतीमध्ये ajit pawar विरुद्ध sharad pawar, ajit pawar विरुद्ध supriya sule असा सामना रंगणार आहे. आणि आता अजित पवारांनी कुठलीही भीडभाड न बाळगता थेटपणे आक्रमकपणे बोलायला सुरुवात केली आहे आणि लोकांना हे सांगितलंय की आमच्यामध्ये भांडण नाही असं समजू नका, आम्ही सगळे आतून एक आहोत असं अजिबात समजू नका, आमच्यामध्ये व्यवस्थितपणे मतभेदच नाही, आम्ही दोन टोकांवर आहोत, त्यामुळे मी आता वेगळा निर्णय घेतलेला आहे. कदाचित माझं कुटुंब वगळता, माझं कुटुंब म्हणजे अजित पवार, सुनेत्रा पवार, पार्थ आणि सगळी ती मंडळी, तो माझं कुटुंब वगळता बाकी सगळे माझ्या कुटुंबातली, माझ्या घरातली, पवार कुटुंबातली मंडळी कदाचित माझ्या विरोधामध्ये उतरतील, सगळे एकवटतील, पण तरी सुद्धा तुम्ही मला साथ द्याल याची मला खात्री आहे. अजित पवारांचे डोळे पाणावले हो. मी अजित पवारांच्या डोळ्यात पाणी वगैरे पाहणं तसं अवघड असतं. अजित पवारांचे डोळे पाणावले चक्क आणि म्हणाले की तुम्ही मला इतकी वर्ष साथ दिली, मी जो काही आज आहे तो तुमच्यामुळे आहे, नाहीतर मी कोण होतो, तुम्ही मला इथपर्यंत आणलेलं आहे. आता ज्यांनी कोणी त्यांना इथपर्यंत आणलं त्यांच्याबद्दल त्यांची हीच भूमिका आहे का माहिती नाही, पण तरी लोकांना उद्देशून म्हटलं की मला तुम्ही इथपर्यंत आणलेलं आहे, आता मात्र आता ही वेळ निर्णायक वेळ आहे, अशा वेळी तुम्हाला थेटपणे निर्णय घ्यावा लागेल, हे पण आणि ते पण असं करून चालणार नाही. एवढ्या थेट पद्धतीने अजित पवार उतरले रिंगणात, याचा अर्थ स्पष्ट आहे की आता बारामतीमध्ये हा सामना होणार आहे. आणि याचा अर्थ असा पण आहे की आता अजित पवारांना ही असाइनमेंट दिली गेलेली आहे. सत्तेमध्ये उगीच काही कोणी घेत नाही, उगाच कोणी उपमुख्यमंत्री पद देत नाही, उगाच कोणी 9-9 मंत्र्यांना शपथ देत नाही, उगाच तुम्हाला हवं म्हणून कोणी पालकमंत्रीपद देत नाही. एवढं सगळं मिळतंय याचा अर्थ स्पष्ट आहे की अजित पवारांना ज्या अनेक असाइनमेंट्स दिलेल्या आहेत त्यातली ही प्रमुख असाइनमेंट आहे की बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंचा पराभव झाला पाहिजे. बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंचा पराभव म्हणजे sharad पवारांचा पराभव.
असं भारतीय जनता पक्ष मानत असेल आणि supriya sule पराभूत झाल्या पाहिजेत, या प्रकारे आता अजित पवारांना असाइनमेंट दिलेली आहे भाजपनं असं स्पष्टपणे दिसतंय. त्यामुळे उमेदवार कोणी असला तरी सुद्धा ही थेटपणे लढत आहे असं अजित पवार म्हणतायत. खरंच ही निवडणूक किती सोपी असेल, किती अवघड असेल, मागे मी दोन वेळा हे बोललेलो आहे. मागे मी हे पण म्हटलंय की बारामती लोकसभा मतदारसंघांमध्ये जे विधानसभा मतदारसंघ येतात त्याचा विचार केला तर एक म्हणजे संजय जगताप आणि संग्राम थोपटे हे दोन काँग्रेसचे आमदार वगळले तर बाकी चारही ठिकाणी एकतर भाजपचे आमदार आहेत किंवा अजित पवार गटाचे आमदार आहेत. खुद्द अजित पवार बारामतीमध्ये आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये कागदावर आणि आतापर्यंतचं मताधिक्य पाहिलं सुप्रिया सुळेंचं तर सुप्रिया सुळेंना ही निवडणूक फार सोपी आहे असं पण नाहीये. आतापर्यंतचं मताधिक्य हे फार ग्रेट मताधिक्य नाहीये, जे आहे ते प्रामुख्याने बारामतीमध्येच आहे. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आता ajit pawar विरुद्ध असताना, ajit pawar विरोधामध्ये असताना खरोखरच सुप्रिया सुळेंना अजित पवारांनी पराभूत करण्याचं ठरवलं तर सुप्रिया सुळेंना ही निवडणूक तेवढी सोपी आहे असं पण नाही. याचा अर्थ अजित पवारांना पण फार सोपं आहे असं अजिबातच नाहीये, कारण शेवटी त्या supriya sule आहेत, sharad pawar आहेत. sharad पवारांना काय करायचं हे नीटपणे माहिती आहे. sharad पवारांचा संपर्क ही वेगळी गोष्ट आहे. sharad pawar स्वतः रिंगणामध्ये उतरले तर काय घडू शकतं हा पण मुद्दा आहे. पुढचा मुद्दा असा की सुप्रिया सुळेंचा पीपल कनेक्ट खरंच खूप चांगला आहे असं दिसतंय. सेल्फी वगैरे काढणे वगैरे अजित पवार काही म्हणाले तरी सुप्रिया सुळेंचा मतदारसंघाशी कनेक्ट चांगला आहे. supriya sule ज्या प्रकारे बोलतात, मराठी, हिंदी, इंग्रजी अस्खलित, त्यांचा अभ्यास, भाषा, त्यामुळे सुप्रिया सुळेंविषयी चांगलं मत असणार एक वर्ग आहे की ठीक आहे, बाकी पक्षीय मुद्दा वेगळा असेल पण सुप्रिया sule आमच्या खासदार पाहिजेत. पण अजित पवारांनी असं म्हटलंय, एक लक्षात घ्या, विरोधामध्ये असून काही फायदा नाही. विरोधामध्ये भाषणं करता येतात पण कामं सत्तेमधल्या माणसांची होतात आणि सत्तेमध्ये आम्ही असणार आहोत असं अजित पवार सांगतात. नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान असतील याचा अर्थ स्पष्ट आहे की आता नरेंद्र मोदी पंतप्रधान असतील, सत्तेमध्ये आम्ही असू, यांच्याकडे सत्ता असणार नाही. जर तुम्हाला तुमची कामं व्हायची इच्छा असेल तर तुम्हाला मला निवडून द्यावं लागेल, माझ्या उमेदवाराला निवडून द्यावं लागेल. आणि कोणीही उभा राहिला तरी अजित पवार उभा आहे असं गृहीत धरून मत द्या. आता खरंच अजित पवारांचा उमेदवार कोण असेल असं दिसतंय आता की आता अजित पवारांना घरातला उमेदवार उभा करावा लागेल, कारण घरातला उमेदवार उभा केल्याशिवाय खरोखरच ही लढत घरातली आहे असं वाटणार नाही. शिवाय एक भीती भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला आहे, काही झालं तरी पवार घरामध्ये भांडण करत नाहीत, बाकी ठिकाणी करतील, पण बारामतीमध्ये मात्र विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवारांच्या विरोधात sharad pawar थेटपणे काही फार काम करणार नाहीत, सुप्रिया सुळेंच्या विरोधात ajit pawar काम करणार नाहीत अशी शक्यता असल्यामुळे आता अजित पवारांच्या थेट घरातलाच उमेदवार द्यायचा अशी खेळी दिसते आणि तो उमेदवार सुनेत्रा पवार असतील असं दिसत आहे. खरं म्हणजे सुनेत्रा पवार उभ्या राहणार नाहीत असं मला वाटत होतं, काल परवापर्यंत वाटत होतं, कारण पार्थ पवार पराभूत झाले, आता पुन्हा सुनेत्रा पवारांना पराभूत त्या झाल्या तर फारच वाईट वेळ येईल, म्हणून अजित पवार अशी रिस्क घेणार नाहीत, असं धोका पत्करणार नाहीत असं मला वाटत होतं. आता मात्र असं दिसतंय की सुनेत्रा पवार उमेदवार असतील आणि सुनेत्रा पवारांनी त्या दिशेनं मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. मोर्चे बांधणी म्हणजे काय, ते आता महिला मेळावे घेत आहेत, बाकी कार्यक्रम करतायत. सुनेत्रा पवार या उमेदवार असतील. सुनेत्रा पवार विरुद्ध supriya sule हा सामना कसा होईल, मला असं दिसतंय, बाकी तपशील मी सांगत नाही कारण मागे दोन कार्यक्रमात मी सगळं सांगितलं होतं, पण मला असं दिसतंय की मुळामध्ये सुनेत्रा पवार supriya sule चेहरा म्हणाल तर supriya sule या अधिक प्रभावी आहेत, त्यांनी आपली कर्तबगारी सिद्ध केली आहे. सुनेत्रा पवारांची कर्तबगारी अद्याप सिद्ध व्हायची आहे, त्यांनी कुठलीही त्या प्रकारचं राजकीय पद भूषवलं नाही, त्यांची राजकीय समज काय आहे हे माहिती नाही. पण अजित पवार असं म्हणतात की सुनेत्रा पवार नाही, मीच येतो, त्यामुळे अजित पवारच स्वतः असतील खासदार, अशा प्रकारे अजित पवारांना ती निवडणूक न्यायची आहे. पण तरीही उमेदवारीचा फरक पडेल हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा, आत्तापर्यंत लोकांना असं वाटत होतं की हे सगळं या दोघांचंही मिळून चाललेलं आहे, sharad pawar आणि ajit pawar या दोघांचं मिळून चाललंय आणि हे खरं भांडण नाहीये. बारामतीमध्ये जेव्हा सुनेत्रा पवार विरुद्ध supriya sule असं भांडण लागेल तेव्हा हे खरंच भांडण आहे. आत्तापर्यंत जी संशयाची सुई शरद पवारांबद्दल होती ती सुई वळेल आणि उलट पक्षी शरद पवारांच्या बद्दल की सहानुभूती वाढेल, की शरद पवारांना या वयामध्ये अजित पवारांनी जे काही केलं त्यामुळे सहानुभूती वाढेल असं त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांचं म्हणणं आहे. किंवा हा दुसरा मुद्दा आहे की जर खरंच ही निवडणूक ही नुरा कुस्ती नाही, खरीखुरी कुस्ती आहे असा मेसेज गेला तर ते शरद पवार गटाच्या फायद्याचा आहे. हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा जो आहे तो असा की जेवढं आक्रमकपणे शरद पवारांबद्दल अजित पवार बोलतील तेवढं उलट पक्षी शरद पवार गटाला फायदा होईल, सुप्रिया सुळेंना फायदा होईल. चौथा जो मुद्दा आहे तो म्हणजे उद्धव ठाकरे, sharad pawar आणि काँग्रेस हे तिघही आता एकत्रितपणे आहेत, त्या तीनही मतांची बेरीज होईल आणि त्याचा फायदा सुप्रिया सुळेंना होईल. त्यामुळे supriya sule निवडून येऊ शकतील आणि सुनेत्रा पवार पराभूत झाल्या तर अजित पवारांना फार मोठा धक्का बसेल दोन प्रकारे. पहिलं म्हणजे सुरुवातीला पार्थ पराभूत झाला, आता सुनेत्रा पवार पराभूत झाल्या, त्यामुळे घरातले, खरं म्हणजे पवारांना घरातला पराभव माहिती नाहीये, पार्थ पवारचा पराभव हा त्या अर्थानं पहिला पराभव होता, त्यामुळे त्या अर्थानं अजित पवारांना ते अवघड आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बारामतीमध्ये supriya sule पराभूत झाल्या नाहीत तर अजित पवारांची भाजपकडे असणारी जी काही प्रतिष्ठा आहे ती पणाला लागणार आहे आणि मग तो त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये जर खासदार निवडून आणू शकत नाही तर तुम्हाला काही फार महत्त्व द्यायचं कारण नाही असा मेसेज भाजपकडून मिळेल, ते अजित पवारांच्या फार गैरसोयीचा आहे. हा दुसरा मुद्दा आहे. अर्थात अर्थात supriya sule पराभूत होणारच नाहीत असं पण नाही, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, कारण जे 6 मतदारसंघ आहेत त्यापैकी 4 मतदारसंघ भाजपकडे, अजित पवारांकडे आहेत. त्यामुळे कागदावर supriya sule पराभूत होणं अगदी अशक्य नाहीये. संग्राम थोपटे हे काँग्रेसचे आमदार आहेत. संग्राम थोपट्यांचं किंवा आनंदराव थोपटे आणि sharad pawar यांचं नातं आपल्याला माहित आहे. त्यामुळे संग्राम थोपटे नक्की काय निर्णय घेतील सांगता येत नाही, काँग्रेसचे जरी असले तरी सुद्धा. तिकडे संजय जगताप सासवडमध्ये आहेत, ते काय निर्णय घेतील सांगता येत नाही. बाकीच्या ठिकाणी तर भाजपचे किंवा sharad pawar किंवा ajit pawar गटाचे, सॉरी ajit pawar गटाचेच आमदार आहेत. आता इंदापूरमध्ये असं म्हटलं जातं की हर्षवर्धन पाटील हे कदाचित sharad पवारांना मदत करतील असं म्हटलं जात आहे. एक तर मुळात हर्षवर्धन पाटलांना भरणे मामांचा फार त्रास आहे. दत्ता भरणे तिथे आमदार असल्यामुळे त्यांना असं वाटतंच आहे मुळात की आपल्याला तिथे काहीतरी आपलं स्थान असलं पाहिजे आणि आता दत्ता भरणे जर असतील तर आपल्याला स्थान मिळवता येणं शक्य नाहीये. त्यामुळे थोडासा sharad pawar गटाशी समझोता हर्षवर्धन पाटलांनी केलाय असं मानलं जातं, असं म्हटलं जातं. हर्षवर्धन पाटलांना काहीच नाही मिळालं. अशोक चव्हाणांना लगेच राज्यसभा मिळाली, अशोक चव्हाण खासदार झाले. हर्षवर्धन पाटलांना मात्र भाजपनं काहीच दिलेलं नाहीये. फक्त रात्री झोप छान लागते एवढं ठीक आहे, पण रात्री झोपणं एवढाच काही मुद्दा असू शकत नाही. हर्षवर्धन पाटलांना आणखी पण काहीतरी हवं असणार आहे. हर्षवर्धन पाटलांना झोपेशिवाय काही मिळालं नाहीये आणि आता झोपण्याशिवाय काही उरलं पण नाहीये, त्यामुळे त्यांची नाराजी आहे. अशा परिस्थितीमध्ये ते कदाचित आणि त्यांचं आणि sharad pawar गटाचं, त्यांचं आणि सुप्रिया सुळेंचं जे काही नातं आहे मैत्रीपूर्ण, ते लक्षात घेता ते कदाचित मदत करू शकतील, अशा काही गोष्टी आहेत. पण तरीसुद्धा शेवटी भाजपनं ठरवलं तर भाजपमध्ये गेलेल्या, भाजपसोबत असणाऱ्या नेत्यांना फार वेगळी भूमिका घेता येईल असं पण मानण्याचं कारण नाही. त्यामुळे कागदावर विचार केला तर ज्या प्रकारे कांचन कुल सारखी खरं म्हणजे काही फार तगड्या उमेदवार नव्हत्या, पण त्यांनी सुद्धा मोठं आव्हान उभं केलं होतं सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये. त्या केसमध्ये जर सुनेत्रा पवार असतील, त्या केसमध्ये जर ajit pawar उभे ठाकलेले असतील, त्या केसमध्ये सगळी सत्ता यंत्रणा ajit पवारांच्या सोबत असेल, त्या केसमध्ये सगळे आमदार प्रामुख्यानं भाजप आणि अजित पवारांच्या सोबत असतील, तर सुप्रिया सुळेंचा पराभव अगदी अशक्य सुद्धा नाही. काय होईल माहिती नाही, पण एकूण ही निवडणूक फार वेगळी असणार आहे, इंटरेस्टिंग असणार आहे, चुरशीची असणार आहे, हे नक्कीच आहे. पण त्याच्यामध्ये अस्तित्वाचा प्रश्न दोघांचाही आहे. मी म्हटल्याप्रमाणे supriya sule पराभूत झाला तर हा सुप्रिया सुळेंच्या म्हणजे sharad पवारांच्या सुद्धा अस्तित्वाचा मुद्दा आहे. मुळामध्ये एक होणार आहे की बारामतीमध्येच sharad pawar अडकून पडणार आहेत, त्यामुळे sharad पवारांना राज्यभर फार फिरता येणार नाही. sharad पवारांचा पक्ष मुळात फुटलेला आहे. आता sharad पवारांकडे अवस्था फार वाईट आहे, 11-12 विधानसभेचे आमदार फक्त आहेत. अशा वेळी जर sharad पवारांची मुलगी supriya sule Baramati Lok Sabha मतदारसंघातून पराभूत झाली तर sharad पवारांच्या अस्तित्वाचा हा मुद्दा असणार आहे. मग खरोखरच बाकीच्या सुद्धा लोकांना असं वाटेल की sharad pawar आपली मुलगी आणू शकत नाहीत, sharad pawar बाकी काय करू शकतील. त्यामुळे इच्छा असो वा नसो ajit pawar गटाकडे जाणाऱ्यांची संख्या वाढेल आणि ajit pawar गटाला त्या अर्थानं वैधता मिळेल.
मी आता निवडणूक आयोग आणि विधानसभेचे अध्यक्ष यांनी वैधता दिलेली आहेच. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे अर्थातच थोर गृहस्थ आहेत, त्यामुळे त्यांनी जो निकाल दिला आहे आणि सगळेच पात्र, हा तर फारच सुंदर निकाल आहे. त्यामुळे कोणी जगामध्ये अपात्र नाही, सगळेच पात्र आहे, असा एक आध्यात्मिक निकाल राहुल नार्वेकर देतात आणि ते खरंच आध्यात्मिक उंचीवर पोहोचलेले आहेत अशी मला खात्रीच पटलेली आहे. पण शेवटी खरी वैधता ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये असते. जर sharad pawar बारामतीमध्ये पराभूत झाले म्हणजे supriya sule, तर मात्र ती वैधता एका अर्थानं अजित पवार गटाला मिळू शकते. त्यामुळे हा अस्तित्वाचा प्रश्न sharad पवारांच्या पण आहे, supriya सुळेंच्या पण आहे. supriya सुळेंचे जास्त आहे, कारण supriya sule लोकसभेवर पण गेल्या नाहीत तर supriya sule करणार काय, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे supriya sule अडचणीमध्ये येतील, त्यांचं अस्तित्व धोक्यात येईल. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जर सुनेत्रा पवार पराभूत झाल्या तर अजित पवारांची सगळी ताकद अतिशय क्षीण होईल, कारण मी म्हटल्याप्रमाणे अजित पवारांचं महत्त्व भाजपच्या दरबारामधलं अतिशय कमी होईल. त्या मुळामध्ये आत्ता जे 4 खासदार आहेत sharad pawar गटाचे, त्यातले रायगड जे आहे ते रायगड अजित पवार गटाकडे आत्ता आहे, कारण सुनील तटकरे हे अजित पवार गटाकडे आहेत. पण बाकी सगळे खासदार म्हणजे बारामती, शिरूर, सातारा हे तिघही sharad pawar गटाकडे आहेत. शिरूरचे डॉक्टर अमोल कोल्हे निवडून येतील असा अंदाज आता तिथे वर्तवला जातोय, काय होईल माहिती नाही. त्यामुळे अजित पवारांना ती जागा जिंकता येणार नाही. अजित पवारांना सातारा जिंकणं एवढं सोपं नाहीये आणि अजित पवारांची बारामतीची पण जागा गेली आणि रायगड पण आता सोपं नाही, कारण रायगडामध्ये ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंनी पिंजून काढलंय, मागच्या वेळेस सुनील तटकरे निवडून आले होते, पण आता मात्र अनंत गीते आले तर आश्चर्य वाटणार नाही. हे 4 के 4 जागा जर गेल्या लोकसभेला तर अजित पवारांचं महत्व प्रचंड कमी होणार आहे आणि त्यात ते बारामती जर गेली तर मात्र अजित पवार तोंडघशी पडणार आहेत. त्यामुळे ajit pawar, supriya sule, sharad pawar या सगळ्यांच्याच एका अर्थानं अस्तित्वाची असणारी अशी ही बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे. काय होईल बघूया. ये पब्लिक है, ये सब जानती है, आगे आगे क्या होता है बघूया. पण एकूण ही निवडणूक महत्वाची आहे. एनिवे, तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहूच. बाय.